अमळनेर शहरातील 42 शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या तब्बल 11,531 विद्यार्थ्यांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पोषण आहार देण्यात येत आहे. मात्र पोषण आहाराचा दर्जा निकृष्ट असल्याच्या आणि पूरक आहार देत नसल्याच्या पालकांच्या तक्रारी आहेत. इतकेच नव्हे तर स्वयंपाकगृहात देखील अस्वच्छता असल्याच्या तक्रारी असून पोषण आहारामधील पौष्टिक घटकांचे योग्य ते प्रमाण राखले जात नाही याची खातरजमा देखील केली जात नसल्याचे पुढे आले आहे. स्वयंपाकगृह, आहार शिजवणारा स्वयंपाकी व मदतनीस यांच्या स्वच्छतेबाबत तपासणी भरारी पथकातर्फे करण्यात आल्याची ऐकिवात नाही. दरम्यान योजना सुरू होऊन एक वर्ष उलटले तरी तिन्ही मक्तेदारांना एक रुपयाही अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे तर पोषण आहाराचा दर्जा घसरला नाही अशी चर्चा होत आहे. शालेय पोषण योजनेचे अधिकारी व पुरवठादार यांच्या संगनमताने करारनाम्यातील अटीशर्तींचा भंग करून निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवला जात असून पूरक आहाराच्या नावाखाली निकृष्ट पदार्थांचे वाटप सुरू आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार असल्याची चर्चा शिक्षण क्षेत्रात आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी घरून डब्बा आणत असल्याने पालक वर्गात नाराजीचा सूर आहे. जे विद्यार्थी घरून डब्बा आणतात त्यांना वजा करून पोषण आहार घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या धरली पाहिजे. मात्र सरसकट उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी पोषण आहार घेतला असं गृहीत शासनाची फसवणूक सुरू आहे. त्याची योग्य ती चौकशी करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. शालांत परीक्षा फेब्रुवारी 2025 साठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थिनीची सर्वांगीण गुणवत्ता वाढीसाठी अमळनेर शहरातील साने गुरुजी कन्या हायस्कूलमध्ये मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन संदीप घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिर हे 20 डिसेंबरपर्यंत घेतले जाणार आहे. सदर मार्गदर्शन शिबिरास तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून या घटनेतील दोषींना फाशी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून अमळनेर तालुक्यातील सरपंचांनी प्रांताधिकारी यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या मानवतेला काळीमा फासणारी असून राजकीय सुळातून त्यांचे अपहरण करून त्यांची मारहाण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येमुळे राज्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे या घटनेची उच्चस्तरीय समिती गठीत करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात येण्याची मागणी सरपंचांनी केली आहे. निवेदनावर तालुक्यातील सरपंच यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जळगाव जिल्ह्यात एकूण 11 कापूस खरेदी CCI केंद्रे सुरू करण्यात आली असून फक्त अमळनेरलाच केंद्र नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. अमळनेरवर झालेला अन्याय दूर न केल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा जळगाव जिल्हा किसान काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. अमळनेर तालुका कापूस उत्पादनात जळगाव जिल्हा अग्रेसर आहे. जिल्ह्यात 11 केंद्रांवर CCI कापूस खरेदी केंद्र सुरू झाले आहेत. शासकीय खरेदी केंद्रांवर बाजारभावापेक्षा 500 ते 1000 रुपयांनी जास्त आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो आहे. मात्र अमळनेरला केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. CCI खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, उपसभापती आणि संचालकांनी मागणी करूनही केंद्र सुरू झालेले नाही. केंद्र सुरू करण्यासाठी 19 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात येणार आहे. तात्काळ कार्यवाही न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान कापूस महामंडळाचे उपमहाप्रबंधक स्वप्नील दडमल यांच्याकडे पत्रव्यवहार केला असून त्यांनी याबाबत प्रक्रिया पूर्ण करून CCI केंद्र सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले. तर गेल्यावेळी जिनर्स असोसिएशनने अमळनेरऐवजी पारोळा येथे केंद्र सुरू करण्याची मागणी केली होती. तसेच आमचे प्रतिनिधी जेव्हा केंद्र सुरू करण्याबाबत प्रत्यक्ष आले तेव्हा बाजार समितीत मका खरेदीला प्राधान्य दिले. कापूस खरेदीबाबत बाजार समितीने प्रतिसाद दिला नाही तरी देखील अमळनेरला केंद्र सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे कापूस महामंडळाचे उपमहाप्रबंधक स्वप्नील दडमल यांनी सांगितले. रस्त्याने जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातून 2 तोळ्यांची सोन्याची पोत दुचाकीस्वारांनी हिसकावून नेल्याची घटना 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास बाजार समितीच्या भिंतीच्या मागे भालेराव नगरमध्ये घडली आहे. 45 वर्षीय रत्ना किशोर देसले, राहणार प्लॉट नंबर 27, गुरुकृपा कॉलनी या सायंकाळी बाजार समितीच्या भिंतीमागील रस्त्याने जात असताना अचानक 2 मजबूत बांध्याचे विशीतील तरुण काळा रंग व लाल पट्टेवाली मोटरसायकलवर येऊन रत्ना देसले यांच्या गळ्यातील 2 तोळ्यांची सोन्याची पोत हिसकावून नेली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अमळनेर शहरातील प्रताप कॉलेजचे करिअर काउन्सेलिंग सेंटरचे 4 विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेतून केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल व सीमा सुरक्षा दलात निवड झाली आहे. चंद्रभान मधुकर पाटील, दीपक जंगलू पारधी, पाटील मयूर शेख, पाटील तेजस तुळशीदास अशी त्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रधानमंत्री रोजगार मेळाव्यात 23 डिसेंबर 2024 रोजी नियुक्तीपत्र दिले जाणार आहेत. महाविद्यालयातर्फे यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे.
अमळनेर तालुक्यातील मारवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळेचे ग्रामस्थांच्या आर्थिक योगदानातून रंगरूपच बदलण्यात आले आहे. शाळेचे अंतरंग व बाह्यरंग बदलल्याने विद्यार्थी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून शाळेला 52,000 रुपयांची मदत केली. त्यातून वर्ग खोल्यांच्या भिंती बोलक्या करण्यात आल्या. तसेच शाळेची बाह्य इमारत देखील आकर्षक बनवण्यात आली आहे. यात पर्यावरण पाढे, बाराखडी, खेळ, पाणी वाचवा इत्यादी विषयांवर रंगछटा करण्यात आली. विद्यावती साळुंखे माजी यांच्या हस्ते नूतन इमारतींचे उद्घाटन करण्यात आले. सूत्रसंचालन व आभार उपशिक्षक दिनेश मोरे यांनी केले. मुख्याध्यापक मनीषा निकम, सुदीप साळुंखे यांनी सहकार्य केले.